नमस्कार, मी अशोक मुरुमकर. यावर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीपासून जोरदार पाऊस झाला आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उडीद, मूग, तूर ही पिकं घेतली आहेत. सीना नदी देखील यावर्षी पावसाळ्याच्या अ, सुरुवातीपासून म्हणजे जुलैपासून अ, वाहायला सुरुवात झाली. गेल्या काही दिवसापासून जो पाऊस पडत होता त्या पावसात आणि ह्या पावसात खूप मोठा फरक आहे. यावर्षी चांगला पाऊस झाल्याने शेतकरी देखील आनंदित आहे. मध्यंतरी आठ दिवस सलग ज- रिमझिम पाऊस सुरू होता. त्या पावसामुळे पिकांवर रोग पडेल की काय अशी शक्यता होती. मात्र कालपासून पुन्हा ऊन पडलं आहे. ऊन आणि पावसाचा लपंडाव सध्या सुरूच आहे. मात्र दोन दिवस, आणखी दोन दिवस जर पाऊस पडला नाही, ऊन जर पडलं तर ह्या पिकांना नक्कीच फायदा होईल असं चित्र आहे. आपण पाहू शकतो शेतामध्ये मूग असेल, उडीद असेल, त्यांची अवस्था काय आहे, तूर आहे, त्यांची काय परिस्थिती आहे आपण आज पाहू शकतो.